नमस्कार मामा.
नमस्कार.
नाव कसं आपलं?
माझं महावीर आनंदा पाटील.
महावीर आनंदा पाटील. ओके, राहायला कुठं?
आळते, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर.
ओके मामा, मला एक सांगा मामा, ज्यावेळी जे तुम्ही आपल्या कंपनीचं Avardan organics कंपनीचं ज्यावेळी तुम्ही तुमचं टॉनिक वापरले सा, ते टॉनिक वापरण्याच्या अगोदर काय प्लॉटची कंडिशन होती?
त्यावेळी काय त्याची उंची कमी होती. परत पानाची साईज कमी होती. परत म्हणजे पाहिजे तसं जमिनीचा हे सुद्धा पोत सुद्धा चांगला नव्हता त्यावेळी.
पोत चांगला नव्हता तुमचा जमिनीचा, आणि पानं वगैरे जरा अशी पिवळी वगैरे पण जरा जरा पडलेली, बरोबर.
पिवळी वगैरे होती.
आणि ज्यावेळी तुम्ही आपल्या ज्या कंपनीचं आपल्या वापरल्यानंतर औषध काय तुम्हाला रिझल्ट जाणवला?
आम्ही कसं आहे, बायोवर्धनचं ते सुरुवातीला आळवणी केली दोन.
हा, कल्चरची आळवणी केली.
दोन आळवण्या, दोन फवारण्या घेतल्या.
दोन फवारण्या घेतल्या. ओके.
त्यानंतर पानाची रुंदी वाढली, उंची वाढली, 3-3.5 फुटापर्यंत त्याची उंची वाढली.
3-3.5 फुटापर्यंत उंची वाढली.
उंची वाढली. आणि परत जाडी, ऊसाची जाडी थोडीशी वाढलेली दिसते.
हा, ऊसाची जाडी पण वाढलेली आहे.
वाढलेली आहे.
ओके, आणि पानाची काळोखी वगैरे कशी वाटते तुम्हाला?
हा, पानाची एक नंबर काळोखी आहे आता सध्या.
पानाची काळोखी पण चांगलेली आहे.
चांगली.
बरं, मला तुम्ही सांगा, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
नाही, हे वर्धमान बायोचं आहे की नाही, ते औषध वापरायला काही हरकत नाही.
हा.
त्याचा रिझल्ट चांगला आहे.
ओके. ओके.
उत्पन्नात सुद्धा वाढ होईल असं आमची अपेक्षा आहे.
ओके ओके, म्हणजे प्लॉट बघितल्यानंतर ना 100% वाढ होणार तुमचं.
एक 100% प्लॉट बघितल्यानंतर 100% वाढ होण्याची अपेक्षा आहे. होणार.
ओके ओके, म्हणजे तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहे की.
आहे ना समाधानी? ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.